खोटे लग्न करून तरुणांची फसवणूक करणारी टोळी गजाड करण्यात पोलिसांना यश आले पल्लवी मंदार कदम मूळ नाव परवीन मोदीन मुजावर राहणार रेल्वे स्टेशन झोपडपट्टीजवळ गांधीनगर जिल्हा कोल्हापूर राणी उर्फ रत्नाबाई सुभाष कुंभार राहणार शिंदे मळा मेडगुळे प्लॉट जुना बुदगाव रोड पंचशीलनगर तालुका मिरज राधिका रतन लोंढे राहणार लोंढे कॉलनी न्यू इंग्लिश स्कूलजवळ मिरज तालुका मिरज आणि सुमन दयानंद वाघमारे राहणार वैरण बाजारजवळ गार्डन जवळ मिरज अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत पल्लवी हिचे पहिले लग्न झाले हे माहीत असताना देखील संशयितांनी मिळून फिर्यादी कृष्णा सुभाष जाधव वय पस्तीस राहणार पंचशील नगर मंडबुळे प्लॉट झोपडपट्टी सांगली पल्लवी हिच्यासोबत लग्न लावून देऊन फिर्यादीकडून दीड लाख रुपये घेऊन आपापसात आप वाटून घेतलेत आणि फिर्यादीची फसवणूक केले तसेच पल्लवी हिने तिचे पहिले लग्न झाले ही गोष्ट फिर्यादीपासून लपवून ठेवली तसेच तिचा पती मंदार कदम हा जिवंत असताना सुद्धा फिर्यादी सोबत दुसरे लग्न केले ती स्वतः मुस्लिम धर्माची असून फिर्यादी सोबत पल्लवी कदम या हिंदू नावाने लग्न करून स्वतःची परवीन मुजावर ही मूळ ओळख लपवून फिर्यादीची फसवणूक केले संजयनगर पोलीस ठाण्यात आठ डिसेंबर रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास तक्रार दाखल केल्यानंतर संजयनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी बयाजीराव कुरळे आणि पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखे चे अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिले तर सदर गुन्ह्यातील आरोपी पल्लवी कदम मूळ नाव परवीन मुजावर आणि राणी उर्फ रत्नाबाई कुंभार आठ डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता तर राधिका लोंडे आणि सुमन वाघमारे यांना नऊ डिसेंबर रोजी दुपारी पावणे एक वाजता ताब्यात घेतले त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडील सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याचं निष्पन्न झाले सदर गुन्ह्याच्या तपासकामी त्यांना अटक करण्यात आले सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी करीत आहेत तसेच सदर आरोपींनी अशा प्रकारे अजून कोणाची फसवणूक केली आहे काय याबाबत आरोपीकडे अधिक तपास सुरू आहे तसेच अशाच प्रकारची तक्रार काजल सागर पाटील राहणार रेल्वे स्टेशन झोपडपट्टी गांधीनगर कोल्हापूर मूळ नाव करिश्मा हसन सय्यद हिच्या विरुद्ध दीपक वैजिनाथ भोसले सव्वीस राहणार आणपटवाडी तालुका पाटोला जिल्हा बीड यांनी दिले संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून सदरचा गुन्हा पाटोदा पोलीस ठाणे तालुका पाटोदा जिल्हा बीड यांच्याकडे वर्ग करण्यात आलाय सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी काजल सागर पाटील राहणार रेल्वे स्टेशन झोपडपट्टी गांधीनगर कोल्हापूर मूळ नाव करिश्मा हसन सय्यद एजंट सारिका दीपक सुळे राहणार आरवाडे पार्क मसोबा मंदिर समोर सांगली एजंट अजित आप्पा खरात राहणार पाटील गल्ली वानलेसवाडी सांगली एजंट कमल अनिल जाधव राहणार अहिल्यानगर शेंडगे किराणाजवळ माधवनगर सांगली यांचा शोध घेऊन त्यांना आज पाटोदा पोलीस ठाणे जिल्हा बीड यांच्या ताब्यात देण्यात आले सदरची कारवाई संजयनगर पोलीस ठाणे आणि पाटोदा पोलीस ठाणे यांच्याकडून संयुक्तपणे करण्यात आले